पहिल्याच कार्यक्रम आहे, बाबा हे कामं करा. बाथरूम नव्हते पंचायतच्या ऑफिसला, महिला यायच्या वाईट वाटायचा, हा काय सरपंच महिला, ग्रामसेविका महिला आणि महिलांचीच गैरसोय. समजते? तर आपण जरासं हे माझं गाव आहे, हे माझं घर आहे, हे हा माझा प्रपंच आहे, तुम्ही माझं समजलं सगळे वैर वैर दूर जातात. त्रास असला तरी दूर जातो, कारण तो माझा आहे. आणि माझा नाही समजला हा सगळं दुसरा आहे, तर मग भानगडी होणार आहे. भानगडी आपसात वैर करू नका. मला संधी दिली आयोजकांनी, दोनच मिनिटं दिली, जास्त बोललो असलो माफी मागतो.
प्रशिक्षण कसं झालं तीन दिवसाचं?
हा प्रशिक्षण अतिशय सुंदर झालं.
त्याच्यासाठी तुम्हाला होतं.
तिन्ही दिवस सातव साहेबांनी पण चांगलं केलं. कालचे व्यक्ती इथं ऐकायला नाही आहे, त्यांनी सुद्धा अतिशय चांगलं केलं. मी माझ्या बावन्न वर्षाच्या आयुष्यात जे शिकलो नाही शिवाजी महाराजांच्या बद्दल, ते काल शिकलो. पाचाड राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेबांची समाधीचं स्थळ आहे, तिथं त्यांनी निवास केलेला आहे. असं जे ठिकाण आहे पाचाड, त्या पाचाडचं नाव काही लोक मिटवण्याचा प्रयत्न करतात. त्याचं नाव आहे पाच आठ. आपण पूर्वी विहिरीला बावडीला आड म्हणायचो, तर ते मला काल शिकायला मिळालं. आम्ही आता त्याचं पण खोदकाम करणार आहोत. खोदकाम समजलं ना काय, प्रोसिजरला लागणार आहोत अगदी पूर्ण महाराष्ट्र पातळीवर. ठीक आहे. तर म्हणजे मी ह्या प्रशिक्षण बघा, आमची काल ग्रामसभा होती, आमचं कोणी आलेलं नाही, सदस्य नाही, सरपंच नाही, कोणी नाही. मी आलो. तर ग्रामसभा कसली होती, सव्वीस जानेवारी.
पूर्वतयारी.
आणि मी खरंच खुश आहे, मला म्हणजे नाराज नाही आहे, अपसेट नाही आहे.